हाय फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. मी विधी, Ruturaj Vlogsमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता मी चालली आहे आमच्या आजीच्या घरी, आमच्या घरातल्या गौरी चालवण्यासाठी. तर ते मी तुम्हाला आता दाखवते.
आतमध्ये आणू ना?
सुपात ठेवा, सुपात ठेवा, सुपात. जर का मी सूप देते.
जर सुपात ठेव जा आता काय नाही.
दिवा ठेव ना हे त्याच्यात तर हा, ठेव ठेव, मग नेऊन ठेवत होता.
आता
खरा तर दिवा पण लागत ना. चालू होता.
आता दिवा लागला सगळा नाही आणि ह्या गोंटा घेतला जेवण जेवण.
बाईने ना फार पातळ केलाय.
टाकू पीठ याचे जरा.
कुकला तर होते.
पाच बोटा हळदी कुंकू आहे ना तो.
अरे थांब ना. जय जय बाप्पा, जय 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 करा. थांब. ए, ए, तू दादा बोलो बोलो बोलो. हॅपी बर्थडे करेल. हात मिळव, हात मिळव. Happy birthday, happy birthday.
ही मी माझ्या घरी गौरी चालवली आहे, तर तुम्ही बघू शकता. पूर्ण घरामध्ये मी चालवली आहे, बघू शकता तुम्ही.
कशी वाटली आमच्या घरची गौराई ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.